लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 8 सप्टेंबरच्या भागामध्ये सोहम आता भरभरून कौतुक करत असतो आपल्या कशा प्रकारे सोशल मीडियावरती पब्लिसिटी मिळाली त्याचं. आणि तो सांगत असतो किती लाईक्स, किती कमेंट्स आणि काय काय, मला तर विश्वासच बसत नाही आहे की माझ्यासोबत हे सगळं होतंय. यावरती मग आता इकडे अद्वैत त्याला सांगायला लागतो, हे बघ, हे सगळं तर खूपच छान आहे, पण मला तुझ्याकडून एक प्रॉमिस हवं आहे आणि ते म्हणजे यापुढे कोणत्याही प्रकारे दारूच्या थेंबाला तू स्पर्श करणार नाहीस. त्यावरती मग आता इकडे सोहम सांगायला लागतो, हो दादा, खरं तर मी तुला वचन देतो की यापुढे कधीही कधीही मी दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाहीये. असं म्हटल्यावरती अद्वैत खूप खुश होतो आणि त्याला आता जवळ घेतो. त्यानंतर सगळंच घर आता खूप खुश होतं, कारण आता सोहमने अद्वैतला वचन दिलेलं असतं की यापुढे कोणत्याही प्रकारे दारूच्या थेंबाला तो आता स्पर्शसुद्धा करणार नाहीये म्हणून. त्यामुळे आता रजनी, बाकी सगळे घरातले खुश झाले असले तरीसुद्धा इकडे अनामिका आणि रोहिणी यांना मात्र आता खूपच राग आलेला असतो आणि त्या आता विचार करत असतात, हे सगळं चाललंय तरी काय, म्हणजे आता हा सोहम जरा अतिच हे करायला लागलेला आहे असा त्या विचार करायला लागतात. तोपर्यंत आता इकडे अद्वैत सोहमला मिठी मारतो आणि त्याचबरोबर लगेच दोघंजणं ब्रेकफास्टसाठी बसतात. दोघंजणं ब्रेकफास्टसाठी बसल्यावरती आता इकडे अद्वैतने सगळ्यांसाठी कॉफी बनवलेली असते. ती कॉफी घेऊन सगळेजण चिअरअप करतात आणि आता ही कॉफी सोहमच्या सक्सेससाठी असं म्हणत अद्वैत आता चिअरअप करायला लागतो. हे सगळं होत असताना मग आता इकडे सगळेच जण अद्वैतनी बनवलेली कॉफी ज्या वेळेला पितात आणि त्याच वेळेला आता इकडे लगेचच सांगायला लागते रजनी, अरे वा, कॉफी तर सेम टू सेम कलासारखीच झालेली आहे, म्हणजे आता काही हरकत नाहीये, जरी कला बाहेर गेली तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाहीये, बरोबर ना अद्वैत? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, काय बोलतेस काकी तू, असं कसं काय, तिला कसं काय कॉन्फरन्सला पाठवायचं? यावरती आबा म्हणतात, अरे मग काय, आम्हाला जर का तिच्या हातची कॉफी तुझ्याकडूनच मिळत असेल तर काय हरकत आहे, हरकत काहीच नाहीये, आपण आता इकडे कलाला नेहमी पाठवूया. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, नाही नाही आबा, अहो असं काय करताय, अहो इथली बरीचशी कामं अडतात ना, ती आपली डिझायनर आहे ना. यावरती सगळेजण हसायला लागतात. आबा सांगायला लागतात, अरे वा, तुला डिझायनर आहे की तुझी कामं अडतात काय रे, असं म्हणत मग मात्र आबा आता चांगलेच अद्वैतची थट्टा मस्करी करत असतात. तोपर्यंत चिडलेली असते ती म्हणजे आता इकडे रोहिणी आणि ती अनामिकाकडे पाहते. अनामिकाला घेऊन ती बाजूला जाते. अनामिकाला बाजूला घेऊन गेल्यावरती ती आता तिच्या अंगावरती ओरडते आणि अंगावरती ओरडत आता तिला सांगायला लागते, काय ग, काय चाललंय तुझं?
म्हणजे आता या सोहमचा कॉन्फिडन्स दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे आणि तू तू मात्र या सगळ्यामध्ये आता गप्प बसून काय करतेस? मला तर काहीच कळत नाहीये. अगं त्या सोहमचा कॉन्फिडन्स लूज कर, नाहीतर आपल्यासाठी ही गोष्ट खूपच आता धोकादायक असणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता अनामिका म्हणते, थांबा, तुम्ही चिंता करू नका. यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, चिंता काय करू नको, तू हातावरती हात ठेवून अशी बसून राहिलीस तर कसं काय होईल? तर शक्य होणार नाहीये. अगं काहीतरी कर, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, असं आता ती म्हणायला लागते. त्यावरती अनामिका म्हणते, तुम्ही चिंता करू नका, आत्ता आत्ता बघा मी काय करते ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अनामिका सोहमच्या इकडे येते. सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती असतात आणि त्याच वेळेला सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती असताना त्याच वेळेला तिकडे आता लगेचच अनामिका सोहमच्या इथे येते. अनामिका सोहमच्या इकडे आल्यावरती तोपर्यंत लगेचच आता इकडे अनामिका सोहमकडे आल्यावरती ती म्हणते, सोहम मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण सोहमकडे पाहतात, काय काय सोहम, काय बोलायचंय काय? यावरती ती सांगते, काही नाही, सहजच असं बोलायचंय. यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अनामिका, नाही म्हणजे मला फक्त एक प्रश्नच विचारायचा आहे सोहमशी थोडंसं. यावरती मग लगेचच आता इकडे सगळेजण चिडवायला लागतात, अच्छा सोहमला प्रश्न विचारायचा आहे का, जा जा सोहम जा. यावरती आता इकडे अनामिका सोहमला बाजूला घेऊन जाते. ज्या वेळेला अनामिका सोहमला घेऊन जाते त्यावेळेला आता इकडे ती सांगायला लागते, सोहम मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सोहम म्हणतो, काय झालं? यावरती अनामिका म्हणते, सोहम तुला जे काही आता इकडे फेम नेम आणि ही प्रसिद्धी मिळाली ना, ही काही साधी सोपी नाहीये. यावरती सोहम म्हणतो, मला माहितीये हे सगळं मला माझ्या जीवावरती भेटलेलं आहे, मला माझ्या मेहनतीच्या जीवावरती हे सगळं भेटले, मला माहितीये ना, हा नेम फेम हा सगळा माझ्याचसाठी आहे. यावरती ती म्हणते, नाही काहीतरी प्रॉब्लेम आहे, मी तुला सांगू का? संकल्प जोशी यांनी तुला जे काही कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे ना, ते कॉन्ट्रॅक्ट तुझ्या हिमतीवरती मिळालेलंच नाहीये. यावरती सोहम म्हणतो, काय बोलतेस तू? यावरती अनामिका सांगायला लागते, हो मी तुला खरं तेच बोलती आहे. यावरती सोहम म्हणतो, अनामिका तू काय बोलतेस, मला काही कळतच नाहीये. यावरती मग आता अनामिका सांगायला लागते, अरे म्हणजे संकल्प जोशी हे ना, हे अद्वैत दादांचे मित्र आहेत आणि त्यांनीच आता तुझं नाव, दादांनी तुझं नाव त्याच्याकडे रेकमेंड केलंय. यावरती आता इकडे तो म्हणतो, नाही ग ते कमेंट्स ते हे सगळं. यावरती अनामिका सांगायला लागते, त्याचं कसं आहे माहिती आहे का, हे कमेंट्स आणि या सगळ्या फॉलोवर्स हे विकत घेता येतात, लाईक्स कमेंट्स याचाच हा सगळा गेम आहे, तुला माहीत नाही आहे का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते अनामिका, अगं हे सगळं सगळं घडलेलं आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त संकल्प यांनी केलेला आहे, म्हणजे अद्वैत दादांनी केलंय, हे तुझ्या हिमतीवरती तुला आता मिळालेलं नाहीये. आता मात्र सोहम अद्वैतकडे पाहायला लागतो. अद्वैत त्यावेळेला विचार करत असतो की आई कॉफी न घेताच वरती गेली, मी आईसाठी कॉफी घेऊन वरती जातो असं म्हणत ज्या वेळेला ते कॉफी घेऊन निघालेला असतो, सोहम तिकडून तडक आता बाहेर निघतो. अनामिका त्याला म्हणते, तुला जर का माझ्यावरती विश्वास नसेल तर तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये तुझ्या बॉसला विचार, तुझ्या बॉसला विचार आणि तुझ्या बॉसला विचारून आता इकडे तू त्याला कन्फर्म कर की दादांनीच हे सगळं केलेलं आहे की नाही. असं म्हटल्यावरती मग लगेचच सोहम तिकडून निघतो. अद्वैत विचार करतो, असा काय हा, म्हणजे आता कधी साधीसुधी गोष्ट झाली तरी सुद्धा तो या सगळ्यामध्ये सॉरी म्हणतो, आज मला धक्का मारून गेलाय तरी सुद्धा सॉरी काही म्हटला नाहीये. असं म्हटल्यावर ती अनामिका म्हणते, नाही म्हणजे काही झालं तरी ते ना थोड्याशा विचारामध्ये होता सोहम, म्हणून तो गेलाय. त्यानंतर मग आता अद्वैत कॉफी घेऊन इकडे चाललेला असतो आपल्या आईकडे आणि त्याच वेळेला आता इकडे तो येतो आणि आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणायला लागतो. त्यावरती सरोज म्हणते, बस ना. त्यावरती मग लगेचच कॉफी ठेवत अद्वैत सांगायला लागतो, आई कॉफी घे आणि तू खाली कॉफी विसरून आली होतीस असं म्हटल्यावरती तो म्हणतो, आणि आई मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती ती सांगायला लागते, काय रे कलाचा फोन काही आलेला, तिकडे व्यवस्थित चाललंय? यावरती अद्वैत सांगायला लागतो, हो कलाचा फोन आला होता, तिकडे सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत घुटमळतो आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे सांगायला लागते म्हणजे सरोज की बोल ना, काही तुला बोलायचं होतं का? यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, आई मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे. म्हणजे कसं आहे ना, मला ना हल्ली काही दिवस जरा वेगळंच वाटतं आहे, म्हणजे कला आणि माझ्यामध्ये आमच्या नात्यामध्ये जरा. यावरती सरोज सांगायला लागते, कसं असतं नवीन नवीन जेव्हा नातं असतं ना तेव्हा सगळं सुरळीतच वाटतं. माझं आणि तुझ्या बाबांचं ते सुद्धा तसंच होतं. आमचे सुद्धा नव्याचे 9 दिवस खूप छान गेले, पण त्यानंतर आमच्यामध्ये सगळा दुरावा गेला आणि आता सगळा बिझनेसचा आणि तुझा भार माझ्या डोक्यावरती टाकून ज्या वेळेला ते इथून निघून गेले ना, आणि त्याच वेळेला मग आता आमच्यामध्ये खूप दुरावा निर्माण झाला. खरं सांगायचं तर आता त्यांना आता माझ्याबद्दल कधी काही पडलंच नव्हतं. ते इथे असले ना तरीसुद्धा एक वेळेला मला व्हायरल ताप आला होता. 3 दिवस अंथरुणाला खिळून मी झोपून राहिले होते आणि तरीसुद्धा त्या माणसाने मला एकदासुद्धा विचारलं नाही की तू कशी आहेस, तुला बरं वाटतंय का, तुला बरं वाटत नाही आहे का, असं म्हणत त्यांनी मला विचारलं नाही. आणि त्याच वेळेला आमच्या नात्यामधला आता हा कटुता वाढतच गेली. म्हणजे आता मला सगळ्या संसाराचा रहाटगाडं मी एकटीनेच ओढत आहे असं आता वाटत होतं. मला खरंच काही कळलं नाही की नक्की काय घडलंय ते. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत विचार करायला लागतो की काय घडतंय, म्हणजे आता माझ्यासुद्धा सोबत हे असंच काहीतरी घडणार आहे का? कला आणि माझ्यामध्ये आता 9 दिवस नव्याचे आहेत म्हणून हे सगळं चाललंय का?
इकडे तोपर्यंत अनामिका सांगत असते, मी असा काही बॉम्ब फोडलाय ना की तो सोहम आता पूर्णपणे पूर्णपणे तुटून पडणार आहे आणि आता पुन्हा एकदा दारूच्या आहारी जाणार. त्यावरती आता इकडे रोहिणी सांगायला लागते, हे बघ, तू म्हणतेस खरी, तू जरी म्हटली असलीस ना तरी त्या सोहमवरती माझा काही विश्वास नाहीये. म्हणजे बघ ना, सोहमने हे सगळं करेल का? तर त्याला कोणी अंजारलं गोंजारलं की झालं, तो लगेचच आता इकडे अंजारलं गोंजारल्यावरती लगेचच भुलेलो बघ हो काय ते. यावरती मग लगेच सांगायला लागते, इकडे लगेच म्हणायला लागते अनामिका, नाही नाही, यावेळेला त्याला असा काही धडा शिकवलाय ना की तो अंजारून गोंजारून हे होणारच नाहीये. काही झालं तरी सुद्धा त्याला आता अशा प्रकारे मी भरीस पाडलंय की तो या वेळेला पेटून उठणार म्हणजे उठणार, अजिबात चिंता करायची काही गरज नाहीये. असं म्हटल्यावरती ताबडतोब आता इकडे हे सगळं चालू असताना इकडे ज्या वेळेला सरोजने हे सगळं सांगितलेलं असतं, मग अद्वैतचं थोडंसं मन विषण्ण होतं. अद्वैत विचार करायला लागतो, आई या सगळ्यामध्ये जे काही बोलत आहे ते सगळं जर का माझ्यासोबत घडलं तर नाही नाही, या सगळ्या गोष्टी आता माझ्यासोबत घडून मला चालणार नाहीयेत. काय करायचं, कसं करायचं, तो विचार करत असतो आणि तो विचार करतो, नाही नाही, माझ्या आणि खरेमधलं नातंसुद्धा असंच संपणार आहे का? असं जर का झालं तर माझ्यासोबत खूप मोठा हा म्हणजे चुकीचं घडेल. आणि त्यानंतर सरोज रडत रडत आपली कर्म कहाणी सांगते आणि अद्वैतच्या मनामध्ये कुठेतरी कुठेतरी लग्न या विषयाच्या संदर्भात आता इकडे पुन्हा तेच मत निर्माण होतं जे मत त्याचं आधी असतं. आणि त्यानंतर इकडे तोपर्यंत आपल्याला दिनकर खरे यांच्या घरचा सीन दाखवला जातो. दिनकर खरे यांच्या घरी आता इकडे संगीता सकाळी सकाळी सांगत असते, काय हो मोदक वगैरे केलं, म्हणजे तुम्ही आता सगळा हिशोब वगैरे केलात की नाही, काय चाललंय? यावरती दिनकर म्हणतो, हो सगळा हिशोब केलेला आहे, म्हणजे आता मी सगळं लिखाण करून ठेवलंय, कोथिंबीर कितीची आणली, काय कितीचं आणलं, हे सगळं सगळं आता ठेवून दिलेलं आहे. असं म्हटल्यावरती ताबडतोब लगेचच आता इकडे कलेचा मेसेज बघून संगीता खूपच खुश होते आणि ती सांगते, हे बघा कलाने कसला तरी आवाजाची मेसेज पाठवलाय, आवाजाचा मेसेज पाठवून फोटो पण पाठवलाय, बघा बघा मोदकांचा फोटो पाठवलेला आहे आणि आता दिल्ली छान आहे आणि बघ मी काय खाते, असं म्हणत तिचा मेसेज बघितल्यावरती आता इकडे संगीता खूपच खुश होते आणि त्यावरती दिनकर म्हणतो, काय काय बोलते बघ. यावरती मग आता कलाचा मेसेज इकडे ऐकल्यावरती लगेचच संगीता ऐकायला लागते. त्यावेळेला कलाने सांगितलेलं असतं की आई मला ना आज इकडे गणपतीच्या दिवशी दिल्लीमध्ये मोदक तर खायला मिळालेला आहे, पण त्या मोदकाला तुझ्या हातची बिलकुल चव नाही आहे आई. असं म्हटल्यावरती संगीताला आता खूपच भरून आलेलं असतं आणि संगीता आता थोडीशी उदास होते. त्याच वेळेला मग आता इकडे दिनकर म्हणतो, बघितलंस, आपली पोर जिथे जाईल ना तिथे आता सुखासमाधान नांदते. यावरती आता इकडे रडायला लागते संगीता आणि काय माझ्या पोरीला गणपतीच्या दिवशी माझ्या हातचा सुद्धा आता मोदक खायला मिळत नाहीये, खरंच मला खूप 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 वाईट वाटतंय. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दिनकर म्हणतो, अगं तू असा विचार कर ना, आपल्या पोरीला म्हणजे तिच्या सासूने तिच्या घरच्यांनी इतका सपोर्ट करत आता पाठवलेला आहे, ते म्हणजे आपल्या इकडे म्हणजे तिला तिकडे पाठवले, कळतंय का? तिला तिकडे पाठवून आता मोठं कामगिरी दिले. तू विचार कर, आपली लेक साता समुद्रापलीकडे चाललेली आहे, छानपैकी प्रगती करती आहे, याचा विचार कर. यावरती आता इकडे संगीता म्हणते, हो हा तर विचार आहेच, पण त्याचबरोबर आता इकडे जावई बापू आणि आता आपल्या कलेमधलं नातं सुद्धा सुधारत आहे, हा सुद्धा विचार आहे. असं म्हणत दोघं जण आपल्या कलेसाठी खूपच खुश झालेले असतात. काही झालं तरी सुद्धा कलाला चांगलं सासर मिळालंय आणि आता नवरा आणि तिच्यामधलं नातं आता सुरळीत होत चाललेलं आहे. ही गोष्ट आता खूपच चांगली भावलेली असते दोघांना सुद्धा. दोघं जण तोच विचार करत असतात आणि त्याच वेळेला हे सगळं चालू असताना संगीता आणि दिनकर आता कलाला फोन लावायला निघतात. संगीता म्हणते, मी आत्ताच्या आत्ता कलेला कॉल करते आणि कलेला कॉल करून तिला आता विचारते. असं म्हणत संगीता खूपच खुश होऊन आता कलाला कॉल करण्यासाठी ज्या वेळेला मोबाईल आपल्या हातात घेते त्यावेळेला कलाचा कॉल काही लागत नसतो. त्यावरती मग आता तिला दिनकर सांगायला लागतो, अगं संगे, तिने कसा तुला मेसेज केलेला आहे तसा तू पण तिला मेसेज कर, कदाचित तिचा कॉल काही लागत नसेल. असं म्हटल्यावरती कला सांगते, संगीता सांगते, ठीक आहे, मी आत्ताच्या आत्ता कलेला मेसेज करते. फोन लागत नसल्या कारणाने ती आता ताबडतोब मेसेज करते आणि मेसेज केल्यावरती मग आता लगेचच ती इकडे मेसेज करायला लागते आणि त्याच वेळेला ती कलाला सांगते, कला मला पण तुझी खूप खूप आठवण येत आहे आणि आता तू लवकरात लवकर तुझं काम उरक आणि इकडे ये, आम्ही सगळेजण तुझी आता वाट पाहतोय. असं म्हणत ती खूपच खुश होते. दिनकर सुद्धा खुश होतो आणि आता दोघं जण आपल्या लेकीसाठी आता इकडे वाट पाहत असतात. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता इकडे संगीता देवाचे आभार मानते, सगळं काही ठीक होऊ दे, माझ्या कलेला सुख समाधान नांदू दे. इकडे तोपर्यंत सोहमच्या आवडीचा सगळा जेवणाचा बेत केलेला असतो आणि त्यावरती रजनीची लगबग चालू असते. काय ग अंजू, अजून श्रीखंड पुरीचा बेत, खीर पुरीचा बेत आहे, अजून तुझी पुरी काही झालेली नाहीये, काय चाललंय तरी काय? यावरती अंजू म्हणते, ताईसाहेब तुम्ही चिंता करू नका, पटकन असं पटकन मी सगळं करते. असं म्हणत ती आता लगेचच पटापट पटापट करायला घेते. तोपर्यंत आबा सांगायला लागतात, काय ग रजनी, म्हणजे तुझ्या लेकाच्या आवडीचा आज बेत आहे तर? यावरती रजनी म्हणते, हो तर आबा, त्याला श्रीखंड पुरी आणि खीरपुरी खूप आवडते ना, आणि त्याचसाठी हा आता मी नैवेद्य करून ठेवलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण वाट पाहत असतात ती म्हणजे सोहमची. सोहमची ज्या वेळेला वाट पाहिली जाते आणि त्याच वेळेला आता इकडे अनामिका आणि रोहिणी या दोघींची कारस्थानं काही संपत नसतात. या दोघीजणी वाट पाहत असतात सोहम कधी येतोय, त्याला कधी एकदा हे सगळं करता येतंय. त्याच वेळेला अनामिका इकडे आता रजनी सांगायला लागते, अद्वैत तू एक गोष्ट खूपच चांगली केलीस की या सगळ्यामध्ये आता तू त्याच्याकडून हे वचन घेतलंस आणि त्यामुळे या वचनामुळे खरंच तो ना दारूच्या थेंबाला सुद्धा स्पर्श करणार नाहीये. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, काकी तू कशाला काळजी करतेस, आपला सोहम खूप चांगला आहे, ते मागच्या गोष्टी तू आता विसरून जा, काही झालं तरी सुद्धा आता इकडे काही झालं तरी सोहम यापुढे दारूच्या थेंबाला स्पर्श करणार नाही, ही आता जबाबदारी माझी, असं आता तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं झाल्यावरती इकडे हे सगळं चालू असताना अनामिका वाट पाहत असते ती म्हणजे सोहमच्या येण्याची. हे लोक तर म्हणतायत की सोहम दारूच्या स्पर्शाला थेंबाला स्पर्श करणार नाही आणि त्यानंतर आता इकडे सोहमची एंट्री झालेली असते आणि हे सगळं बोलत असतानाच आता इकडे लगेचच सोहम लडखळत तडखळत समोर येतो. सोहम ज्या वेळेला लडखळत लडखळत समोर येतो त्यावेळेला मग मात्र आता सगळ्यांना धक्का बसतो. इकडे रजनी तर मटकन खाली बसते, रडायला लागते, कारण सोहमच्या आता इकडे पाय लडखडत असतात. सोहमने दारू पिऊन आलेला असतो आणि सोहम दारू पिऊन का आलाय ही गोष्ट कुणालाच काही कळत नसते आणि सोहम टाळ्या वाजवत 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 तिकडून समोर येतो. ज्या वेळेला सोहम टाळ्या वाजवत समोर आलेला असतो त्यावेळेला सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. सोहमचं हे रूप बघून सगळेजण हादरतात आणि अद्वैत आता सोहम सोहम काय आहे हे असं म्हणत सोहमच्या दिशेने ज्या वेळेला चाललेला असतो आणि त्याच वेळेला मग आता सोहम आता इकडे गडबडतो. गडबडलेला सोहम आता समोर येतो आणि अद्वैत त्याला सांगायला लागतो, काय चाललंय हे, काय तुझा हा सगळा पसारा चाललेला आहे? अरे तू वचन दिलं होतंस ना मला, तू जर का मला वचन दिलं होतंस तर हे का केलंस असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच सोहम टाळ्या वाजवत अजून पुढे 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 यायला लागतो. ज्या वेळेला सोहम टाळ्या वाजवत पुढे यायला लागतो आणि त्याच वेळेला अनामिका ॲक्टिंग करते की आपल्याला धक्का बसलाय म्हणून. ॲक्च्युली अनामिकाला धक्का बिक्का काही बसलेला नसतो. अद्वैत चिडतो आणि त्याच्या अंगावरती धावून जातो. सोहम काय आहे हे असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, सोहम तू काल तर वचन दिलं होतंस ना, मग काल वचन दिलंस तर आज वचन कसं काय तू मोडू शकतोस?
सोहम असं म्हटल्यावरती सोहम आबांना उलट उत्तर देत असताना अद्वैत त्याच्यावरती हात उगारतो. तर आता सोहम त्याचा हात वरचेवरती पकडतो आणि माझ्या अंगावरती हात उगारायचा नाही असं त्याला सांगतो. पहिल्यांदा सोहमचं हे असं वागणं बघून अद्वैतला धक्का बसतो. दिलेलं वचन मोडून सोहम असं वागतोय हे त्याला काही सहनच होत नसतं.